MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम अनभोरा गावाला लागून दोन्ही बाजूने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या मार्गाचे चौपदरीकरण करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. असे असले तरी गावात ज्या ठिकाणी आखणी करण्यात आली आहे त्यासंबंधित अधिग्रहण करण्यात आलेल्या जमीन मालकांना अद्यापही कुठलाही मोबदला मिळाला नाही. म्हणून जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत अधिग्रहित संपादित क्षेत्रावर ताबा देणार नाही, अशा आशयाचे निवेदन अनभोरा ग्रामवासियांनी उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते यांना सादर केले आहे. सन दोन हजार तेरापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाच्या कामाला धीम्या गतीने सुरुवात करण्यात आली आहे. त्या दरम्यान ज्या ठिकाणी आखणी करण्यात आली होती त्या जमीन मालकांना मोबदला सुद्धा मिळाला, परंतु संबंधित विभागाचे अधिकारी तत्कालीनपेक्षा जास्त जागेवर आखणी करीत आहे. त्यामुळे अनभोरा येथील नागरिक संभ्रमात पडले आहेत. पूर्वीपेक्षा अंदाजे तीस ते चाळीस फूट रस्ता रुंदीचे काम वाढले. यामध्ये अनेकांचे घर, प्लॉट आदी क्षेत्र जात आहे, परंतु या लोकांना संबंधित विभागाकडून कुठलीही माहिती दिल्या जात नाही. एक प्रकारे हुकुमशाही तर नाही ना, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. तेव्हा प्रथम संबंधित संपादित जमीन मालकांना मोबदला द्यावा, अन्यथा कामासाठी ताबा दिला जाणार नाही, असा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिला आहे.
आज आपण जे निवेदन सादर केलं तर हे नेमकं आपला प्रश्न काय होता आणि कसा?
आपला प्रश्न असा आहे की दोन हजार अकरापासून त्यांचा जो हा नॅशनल हायवे रोडचा जो सर्वे झालेला आहे त्याप्रमाणे आज रोजी जो त्यांनी गेल्या आठ दिवसात सर्वे केला त्यापेक्षा आतमध्ये त्यांनी जे एरो दिलेले होते त्याप्रमाणे आठ म्हणजे स- अ, तीस फूट तीस फूट आतमध्ये जात आहेत ते गावाच्या आतमध्ये. त्याचा मोबदला कुठलाच भेटला नाही आपल्याला आजपर्यंत. यासाठी हा निवेदन अर्ज आपण एस डी साहेबांच्याकडे सादर केला आहे.
आणि आपलं याच्या पुढचं पाऊल कशा प्रकारचं आणि काय राहील?
आणि जोपर्यंत त्याचा मोबदला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही ही रिसर जागा यांना खाली करून देणार नाही नॅशनल हायवेला.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtizapur.